गडचांदूर या ठिकाणच्या माणिकगड इंग्लिश स्कूलमध्ये ज्या पद्धतीनं मनमानी कारभार चालू आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांचं शिक्षणाचं भविष्य धोक्यात आलं. खरं तर या राज्यामध्ये आता कोरोनाच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी ज्या कर्जाच्या ई एम आय आहे त्यावर सवलत देण्यात आली, वीज बिलामध्ये सवलत देण्यात आली. ज्या शेतकऱ्यांचं कर्ज अडलं त्या शेतकऱ्यांनासुद्धा पुनर्गठन कर्ज वाटप करण्यात येत आहे. ग्रामपंचायत नगरपंचायतीचे कर वसुली देखील स्थगित केली, व्यापाऱ्यांचा जी एस टी देखील सवलतीमध्ये देण्यात आलं. असं सर्व असताना मात्र माणिकगड सिमेंट कंपनीमध्ये लॉकडाऊन परिस्थितीमध्ये ज्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची फी अटकली त्यांना टी सी देण्याकडे मनमानी व मुजोरीच्या पद्धतीनं आम्ही टी सी देणार नाही जोपर्यंत फी भरणार नाही अशी भूमिका घेतली. ही बाब अत्यंत गंभीर आणि निषेधार्थ आहे. म्हणून या ठिकाणी कंपनीने ज्या विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात टाकून अडवणुकीचे धोरण आखले त्याबद्दल आम्ही जाहीरपणे निषेध करतो आणि कंपनीने तीस तारखेपर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या फीसाठी टी सी अडवलेले आहे त्या तीस जुलैपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना बिना अट देण्यात यावे, अन्यथा आम्ही सहा ऑगस्टला जागतिक अन्न वस्त्र विरोधी दिनी आम्ही जनसत्याग्रह संघटनेच्या वतीने विद्यार्थ्यांनी पालक युनिट हेडच्या कार्यालयामध्ये आंदोलन छेडू व त्या ठिकाणी आम्ही आपल्या न्याय हक्काची मागणी करू. एकीकडे केंद्र सरकार, राज्य सरकार शिक्षणासाठी सर्व दारं खुली केली आणि या ठिकाणी शिक्षणाचा कायदा आणला, कोणी शिक्षणापासून वंचित राहू नये अशा प्रकारची भूमिका केली आणि ज्या माणिकगड सिमेंट कंपनीच्या गडचांदूर स्थित लोकांना शिक्षणाच्या सवलतीसाठी अडवणुकीचे धोरण जर आखल्या जात असेल तर ही बाब अत्यंत गंभीर आहे. या ठिकाणी गडचांदूरच्या नगरातील नागरिकांनी प्रदूषणाचे चटके सहन केले, पर्यावरणाचे चटके सहन केले, एवढंच नाही तर ध्वनी प्रदूषणामुळे अत्यंत गाव चिंतित असताना त्या पलीकडेही जाऊन कंपनी जर शिक्षणाच्या सोयी सवलतीकडेही अडवणुकीची भूमिका घेत असेल तर जनसत्याग्रह संघटना येत्या सहा ऑगस्टला युनिट हेडच्या कार्यालयापुढे विद्यार्थी व पालकासह आंदोलन करेल.